नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री येथे तेली समाजाचा आराध्य दैवत श्री संत शिरोमणी जगनाडे महाराज यांची 400वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील तेली समाजाच्या सभागृहात भाजपाचे जिल्हाध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष सुहास शिरसाट, युवा नेते आनंदा ढोके, शहराध्यक्ष योगेश मिसाळ, तैलिक महासभेचे शहराध्यक्ष सुरेश मिसाळ, तैलिक महासभेचे युवक तालुकाध्यक्ष वैभव दुतोंडे, तैलिक महासभेचे युवक शहराध्यक्ष अक्षय पाडळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सदाशिव तावडे, अंबादास तावडे, जगन तावडे, उत्तम आढाव, संतोष मिसाळ, रामदास तावडे, प्रमोद मिसाळ, मुरलीधर राऊत, सतीश दुतोंडे, मधुकर दुतोंडे, शिवनाथ दुतोंडे, कांता आढाव, रामदास आढाव, रत्नाकर आढाव, मनेश दुतोंडे, काशीनाथ दुतोंडे, गणेश मिसाळ, भानुदास दुतोंडे, बाळू तावडे, ताराचंद दुतोंडे, पूनमचंद दुतोंडे, सोमनाथ दुतोंडे, ज्ञानेश्वर तावडे, प्रकाश लोखंडे, राजू वाळके, राजू राऊत, किशोर दुतोंडे, रामेश्वर आढाव, ज्ञानेश्वर तावडे, योगेश पेंढारे, रमेश तावडे, रामेश्वर तावडे, उमेश मिसाळ, अमोल आढाव, रमेश मिसाळ, दिनेश मिसाळ, रवी आढाव, विनोद शिंदे, संभाजी शिंदे, बाळू आढाव आदींची उपस्थिती होती. PJ Marathi news चॅनेलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.